तर गाईज, हे सोलापूरचं vipassana centre आहे आणि ते बघू शकता तिथं इथले वापस ते आमचं सेंटर आहे. तिथं जाऊन आम्हाला शांत बसावं लागत होतं आणि ते सांगितले मेडिटेशन करावं लागत होतं. तर आता झालं आहे, आज दहा दिवस कंप्लीट झालं आहे आणि त्याला शून्याग्रहही म्हणतात म्हणलं जातं. आणि हे बघा, माझी मामी फिरत आहे इथं, कारण की आज दहावा दिवस त्यांनी पण इथे येऊन बसत होते माझ्यासोबत. तरी कधी एकदा दहा दिवस कंप्लीट होते की कधी एकदा दहा दिवस कंप्लीट होते की मी खरंच एवढं बोलायले, मला ही आश्चर्य व्हायले मी एवढं बोलायले. तर चला भूक दहा दिवस शांत राहून. तर काही दररोज इथं ना थोडं शांत राहते. आज सगळे बोलणं चालू आहे, म्हणजे सगळे सोबत बसून बोलणं चालू आहे. बडबड बडबड आज ऐकण्यात येत आहे खूप दिवसानंतर. तर काही हा तर काही सगळ्यांचं इथं जेवण चालू आहे, तुम्ही बघू शकता. एक्सपिरियन्स सांगा तुमचा दहा दिवसाचा काय. चला कोण बोलणार आहे सांगा, एक्सपिरियन्स सांगा दहा दिवसांचा एक्सपिरियन्स सांगा. डॉक्टर
एकदम छान एक्सपिरियन्स, पण काही न बोलता, फोन न यूज करता आम्ही राहिलो.
बोला, काय बोलणार?
सगळ्यात जास्त बोलणारी फार कमी बोलले या विपश्यनेमध्ये. जेवायला या, जेवायला पुरी भाजी आहे आज. अरे त्यांना पण घे, हे हे दोन.
हो, त्यांना घेतले आणि त्यांनी राहिले. तर इथं ना आमच्या सेविका बसले आहेत. त्यांनी दहा दिवस खूप लक्ष हे दहा दिवस खूप लक्ष देत, आम्हाला काही बोलू दिले नाही आणि बोलत की शांत बस असे म्हणतायत बार बार. माणसाचं नाही नाही जायचं. तर काही काही आमचे सेविका होते, त्यांनी आम्हाला बोलू दिलं नाही. अरे बापरे, बोलू द्यायचं नाही, बोलायचं नाहीये असं बोलत होते. इकडं माणसांचं राहायचं आहे आणि इकडं लेडीज राहत आहेत. तर अलग अलग आहेत. इथून मध्ये बाउंड्री बघू शकता तुम्ही, तिकडून बाउंड्री आहे ती बाउंड्री.
लेमन रक्षा भारत पाकिस्तान आहे.
भारत पाकिस्तान.
तर तिकडे जायला अलाउड नाही आहे बायकांना, इकडेच राहायचं. हां, महिला पुरुषमधली बॉन्डिंग बॉन्डिंग आहे. तर बाउंड्री
बाउंड्री, लक्ष्मण रेषा म्हणजे
लक्ष्मण रेषा आहे ती. तर बघू शकता आम्ही इथं राहिलो दहा दिवस.
रूम, आपल्या रूम दाखवायचे.
हा, जाऊत की रूममध्ये पण. ॲक्च्युली आता जातो जरा फोटो विटो काढतो, कारण की खूप दिवस जरा फोन नव्हता हातात आणि फोनचं खूप जास्त एडिक्शन आहे मला. तर मी राहिले, मलाच म्हणले मी, मी राहिले बिना फोनचं, ते खूप मोठी गोष्ट झाली.
तिला हे गेट आहे जिथं दररोज ती
तर व्हिडिओ
ब्लॉग वरती जाणार आहे व्हिडिओ.
गेट आहे आणि ही फक्त गेटच आहे, इकडं काही भिंती नाही. ते इथून जाऊ शकलो असं पण जाणार नाही आम्ही, कारण की इथं लिहिलं आहे <laughs> प्रवेश निबंध लिहिलेला आहे, तर जायचं नाही आहे इथून बाहेर.
प्रवेश निबंध.
मी रोज इथे येऊन थांबत होते माहिती आहे का, मला इथून जायचं आहे, दहा दिवस कधी कंप्लीट होतील, मला इथून बाहेर निघायचं आहे. तर तरी पण ना मी कधी गेले नाही बरं. इथं काहीच नाही आहे, भिंती काहीच नाही, फक्त झाडांची बाउंड्री आहे, तर ह्याच्या बाहेर कधी गेले नाही मी. तर आता सुकून वाटतं, आज दहावा दिवस आहे, कंप्लीट झाला आहे, आज बोलायला भेटला आहे, फोन भेटला आहे खूप.
आने तो दो एटलीस्ट. पळा पळा, फास्ट. मैं ऐसे आई.
काय काय
ऐसे ही आई हूँ मैं.
आता सगळ्यांचा फोटोशूट थांबला आहे, कारण की ना इतक्या वेळ एकदमच बेल वाजली आणि आम्ही सगळे पळत रूममध्ये गेलो, पहिले कपडे बदललो आणि मग आता शेष काय
प्रवचन.
प्रवचन आहे थोड्या वेळात, तर जाणार आहोत. जरा घंटी वाजली, आता जायचं आहे तिथं. तर एक किती वन अँड हाफ.
चला.
चला चला चला, आज कोणी वाजत नाही घंटी. चलो चलो.
मला घंटी आली कीच आवाज.
नाही, ॲक्च्युली ना हे ना उठली का काहीतरी खुडखुड खुडखुड मला आठवणीत लागायची.
रात्रीचे अकरा वाजले आहेत, सगळ्याला भूक लागली होती म्हणजे ड्रायफ्रुट्स वगैरे आम्ही खात बसलो आहेत. रात्रीचे अकरा वाजलेत, ह्या टायमाला खात बसले सगळे. तर गाईज, आजचा व्हिडिओ इथं संपला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय एव्हरीबडी. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye everybody.